नमस्कार. जागतिक होमिओपॅथी दिनाच्या होमिओपॅथीची ट्रीटमेंट घेणाऱ्या सर्व पेशंट्सना, फॉलोअर्सना तसेच होमिओपॅथीच्या डॉक्टरांना खूप खूप शुभेच्छा. साधारण सव्वा दोनशे वर्षापूर्वी ज्या शास्त्राचा शोध लागला आणि नवीन उपचार प्रणाली सर्वांना उपलब्ध झाली, या उपचार प्रणालीचा आत्तापर्यंत करोडो रुग्णांना जागतिक लेवलवर याचा फायदा झालेला आहे. साध्या सर्दीपासनं ते कॅन्सरसारख्या आजारापर्यंत उत्तम औषधी आणि उपचार होमिओपॅथीमध्ये उपलब्ध आहेत. काही आजार तर असे आहेत की जिथे होमिओपॅथीचीच निवड फर्स्ट चॉईस म्हणून केली जाते, जसे की ॲलर्जिक सर्दी असेल, मायग्रेन असेल, किडनी स्टोन्स वारंवार होत असतील, ॲसिडिटीचा त्रास असेल, पाईल्स किंवा फिशर या तक्रारी असतील. त्यासोबतच दमा किंवा बऱ्याच पेशंट्सना पायात कुरूप होतं, ज्यासाठी ते ऑपरेशन हा पर्याय निवडतात. तर होमिओपॅथीच्या औषधींनी कुरूप हे जागच्या जागेवर जिरून जातं. बरेचसे असे आजार आहेत जिथे तुम्ही होमिओपॅथी ही जर फर्स्ट चॉईस ठेवली तर तुम्हाला कायमचे कुठलेही उपचार घेण्याची आवश्यकता पडत नाही. जसं की डायबिटीसचा निदान नुकतंच झालेलं आहे किंवा थायरॉईड आपल्याला निघाला आहे किंवा कोलेस्ट्रॉल लेवल्स आपल्या वाढलेल्या असतील, तर होमिओपॅथीमध्ये या तक्रारींसाठी पण खूप चांगल्या औषधी उपलब्ध आहेत, ज्याच्याने या सगळ्या गोष्टी नेहमीसाठी कंट्रोलमध्ये राहू शकतात. त्यासोबत लहान मुलांना मी तर म्हणेल आवर्जून तुम्ही होमिओपॅथीचीच औषधी द्या. म्हणजे साधा सर्दी खोकला जरी झाला असेल, ताप असेल, यासाठी तुम्ही देऊ शकता. तापेमध्ये साधारण औषधाचा डोस दिल्यानंतर अर्ध्या एक तासातच पेशंट्सना बरं वाटतं. मुलांची वाढ व्यवस्थित होत नसेल, त्यांचे माइलस्टोन्स नीट डेव्हलप होत नसतील किंवा मुलं सारखे आजारी पडत असतील, त्यांना सारखे अँटीबायोटिक्स देण्याची गरज पडत असेल, तर तुम्ही तिथे आवर्जून होमिओपॅथीच्या औषधी द्या. मुलांच्या ओव्हरऑल ग्रोथमध्ये, त्यांच्या अभ्यासाच्या कॉन्सन्ट्रेशनमध्ये खूप चांगला फरक तुम्हाला दिसून येईल. आपण जर आत्तापर्यंत होमिओपॅथीची औषधी घेतली नसेल तर होमिओपॅथीच्या डॉक्टरांना एक संधी अवश्य द्या आणि मी तुम्हाला खात्रीने सांगू शकतो की कुठलाही होमिओपॅथीचा डॉक्टर तुम्हाला निराश होऊ देणार नाही. बरेचसे गैरसमज होमिओपॅथीबद्दल अगोदर होते की खूप वेळ लागतो किंवा जुन्याच आजारांवर होमिओपॅथीच्या औषधी प्रभावी आहेत, तर असं अजिबात नाही आहे. काही तक्रारी अशा आहेत ज्यामध्ये जिभेवर औषधांचा डोस दिल्यानंतर काही मिनिटातच पेशंट्सना आराम पडतो. आणि जे जुने आजार आहेत, जे साधारण ज्याला क्रॉनिक डिसिजेस म्हणतात, ज्याच्यासाठी दहा पंधरा वर्ष झालेली आहेत, जसं संधिवात आहे किंवा जुनाट दमा आहे किंवा स्किन संबंधित आजार असतील, तर तिथे थोडा वेळ तुम्हाला होमिओपॅथीला देणं गरजेचं असतं. पण या आजारांमध्ये पण होमिओपॅथी तुम्हाला चांगलाच फायदा नक्की करून देते.
तर सगळ्यांना विनंती आहे, होमिओपॅथी ही फर्स्ट चॉईस ऑफ ट्रीटमेंट म्हणून आपण त्यांना एक सं होमिओपॅथीला एक संधी द्या. याचा तुम्हाला भविष्यात नक्कीच भरपूर फायदा होऊ शकतो. परत एकदा होमिओपॅथी दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.